नाही नाही, ऐका साहेब, एवढे भरपूर झालं साहेब. नाही नाही साहेब, साहेबांना बोलवा, साहेबांना चर्चा नाही नाही, बोलवा.
आम्ही
नाही नाही, अहो किती दिवस चर्चा, किती दिवस करायची? 4 महिने झाले चर्चा करताय. बोलवा त्यांना, बाहेर बोलवा, बाहेर बोलवा. सोडा तुम्ही साहेब, सोडा साहेब, तुम्ही सोडा. 2 मिनिटं सोडा. अहो साहेब, पण किती दिवस चर्चा यांनी करायची?
सांगितलंय थोडस
साहेबांना बोलवा. अहो, सुसाईडच्या धमक्या देतात. एवढ्या लोकांचं, आमच्या तरुण पोरांचं वाटोळ केलं यांनी. यांना लाज वाटली पाहिजे. प्रत्येक वेळेस कारण ते 4-4 महिने वेळ लावतात.
बँक प्रशासनाचा
विरोध, निषेध असो.
बँक प्रशासनाचा
निषेध असो.
युनियन बँक ऑफ इंडियाच्या गलथान व मनमानी कारभाराविरोधात ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे यांचा आत्मदहनाचा प्रयत्न, लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. मोडनिंब येथील युनियन बँक ऑफ इंडिया शाखा मोडनिंब या शाखेविरोधात गलथान व मनमानी कारभार होत असल्याचा आरोप करीत आत्मदहन करणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे यांनी दिला आहे. त्याच अनुषंगाने ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे रोजी दुपारच्या सुमारास बँक परिसरात येत आत्मदहनाचा प्रयत्न केला, परंतु पोलीस प्रशासनाकडून प्रतिबंध करण्यात असल्याने त्यांचा आत्मदहनाचा प्रयत्न फसला. अखेर त्यांनी बँक प्रशासनाच्या विरोधात घोषणाही दिल्या. पोलीस प्रशासनाकडून व पत्रकार बांधवांनी मध्यस्थी केल्यानंतर अखेर बँकेच्या मॅनेजर यांनी लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मोडनिंब व परिसरातील ग्राहकांना युनियन बँक व तेथील असलेले कर्मचारी यांचा होत असलेला त्रास, लोन संदर्भात येथील युवा उद्योजकांना जाणीवपूर्वक टाळाटाळ करणे, मोडनिंब येथील ग्राहक सेवा केंद्र मिळण्यासाठी मुद्दामहून वेळ काढूपणा करणे व अनेक वर्षांपासून येथे व्यवहार करणाऱ्या व्यापाऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देणे असे आरोप करीत या विरोधात ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे यांनी युनियन बँक ऑफ इंडिया शाखा मोडनिंब येथे आत्मदहनाचा प्रयत्न केला, परंतु पोलीस प्रशासनाच्या सजगतेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. बँक प्रशासनाकडून यावेळी त्याच्यात सुधारणा करू व युवकांना विना त्रास कर्ज वाटप करू व लवकरात लवकर येथे ग्राहक सेवा केंद्र देऊ असे आश्वासन बँक प्रशासनाने दिलंय. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.